हे बघा, तुम्हाला आता याच्यामध्ये एक स्क्रीन दिसते. काय दिसते? स्क्रीन दिसते. आता आपल्याला गणिताचा पुढचा जो पाठ बघायचा आहे त्याचं नाव आहे कोंबडा कुठे, आहे का नाही? कोंबडा कुठे म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचे जाड कसं असते, बारीक कसं असते, आहे का नाही? जवळ काय असतं, आधी कोणती क्रिया असते, नंतर कोणती क्रिया असते, हे आपल्याला त्याच्यामध्ये शिकायचे. काय करायचे? जवळ, लांब, आहे का नाही, जाड, त्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. आता पहा, तुम्हाला आता इथे एक कोंबडा दाखवलेला आहे. काय दाखवलेलं आहे चित्रामध्ये? कोंबडा. आता ह्या कोंबड्याचं इथं आपल्याला काय विचारलेलं आहे पाहता, एक कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरतो. काय करतो कोंबडा? इकडे तिकडे फिरतो. आणि चित्रात तो कुठे उभा आहे म्हणजे पहा, आता पहा इथे चित्रामध्ये तो एका दोन खांब आहेत, आहे का नाही? तारेचं कंपाऊंड आहे, का नाही? त्या कंपाऊंडच्या एका खांबावर उभा आहे. तर कोणत्या खांबावर उभा दिसतो सांगा बरं? तो खांब कसा आहे? कसा आहे तो खांबा? तो जो खांब आहे कसा आहे? जाड आहे, बरोबर. कसा आहे तो? जाड, म्हणजे असा रुंदीनं तो असा मोठा आहे, आहे का नाही? बरोबर, शाबास. आता पहा, त्याच्यानंतर दुसरं चित्र दिलेलं आहे कोंबड्याचं, त्याचं फिरतच राहतो, आहे का नाही? आता इथं तीन खांब दिसतात आपल्याला. किती खांब दिसतात? तीन. एक एकदम असा काय तो हा जाड आहे का आता इथं? नाही, तिन्ही कसे दिसतात? सारखे दिसतात. कसे दिसतात? सारखे. मग आता ते तिथं फक्त एक काही उंच आहेत आणि काही ठेंगणे आहेत. तर मला सांगा बरं, कोणत्या याच्यावर बसलाय कोंबडा? कोणत्या याच्यावर बसला? शाबास. तो कशावर बसलेला आहे? ठेंगणे याच्यावर बसलेला आहे. म्हणजे तो उंच आहे का? नाही. तिथं तीन आहेत आणि तीन मधला एक उंच आहे, एक जरासा लहान आहे आणि त्याच्यापेक्षा पण ठेंगणा आहे. तर सगळ्या ठेंगण्यावर कोण बसलेला आहे? कोंबडा बसलेला आहे. शाबास. पहा, म्हणजे उंचीनं कमी असलं त्याला काय म्हणायचं? ठेंगणा म्हणायचं. शाबास. काय म्हणायचं त्याला? ठेंगणा. आणि रुंदीनं जाड असला की त्याला काय म्हणायचं? जाड. काय म्हणायचं त्याला? जाड. म्हणजे तो रुंदीनं मोठा आहे, का नाही? त्याला जाड म्हणायचं. त्याच्यानंतर आता खाली बघा, कोंबडा कुठेतरी लपून बसला. एक ओंडका आहे लाकडाचं, आहे का नाही? खोड आहे एक लाकडाचं ओंडका, तर त्याच्या पाठीमागं लपलाय तो. तर तिथं एक काही लांब आहेत, काही आखूड आहेत. मग तो लांबेच्या पा पाठीमागं दडून बसलाय का आखुड्याच्या? लांब्याच्या, बरोबर. ते पुढचं दिसतं ते लांब आहे, आहे का नाही? आणि मागचं ते कसं आहे? आखूड आहे. कसं आहे ते? आखूड, लहान आहे. म्हणजेच तो कोणत्याच्या पुढं लपून बसला? मोठ्या म्हणजेच लांब, आहे का नाही? लांब याच्या पुढे तो लपून बसला, बरोबर. ठीक आहे, समजलं तुम्हाला? हा, जाड कशाला म्हणायचं समजलं, आहे का नाही? त्याच्यानंतर तुम्हाला ठेंगणं कशाला म्हणायचं समजलं, पुन्हा आखूड कशाला म्हणायचं, लांब कशाला म्हणायचं ते कळलेलं आहे, आहे का नाही? मी काही तुम्हाला नंतर मग आता उदाहरणं दाखवणार आहे नंतर. हां, आता पहा, इकडचं दुसरं जे एक चित्र दिसतं आता इकडं पहा, पुढच्या पानावरचं, तिथं काय लिहिलेलं आहे वर आधी नंतर. काय लिहिलेलं आहे पहा. आपण कोणती पण कृती करताना काहीतरी करत असलो, काहीतरी आधी करतो आणि काहीतरी काय करतो, नंतर करतो, नाही दात घासतो. तर मला सांगा बरं, आधी का कोणती कृती असेल याच्यातली? आता एक मुलगा काय करतोय?
हा, अगोदर पेस्ट लावायची, बरोबर. पहा, ती जान्हवीनं सांगितलंय कोणती आहे? पेस्ट लावायचं. म्हणजे पेस्ट लावायची ही कृती कधी आहे? आधी आहे, आणि दात घासायची नंतर आहे. मग आपली इथं काय विचारलं? आधी घडणाऱ्या कृतीच्या डब्याखाली काय करायचं आपल्याला? टिक करायची, गोल करायचं. म्हणजे तुम्ही कोणत्याचे करणार? पहिल्या नंबरच्या. कोणत्याचे करणार? पहिल्या नंबरच्या. शाबास. आता पहा, दुसरं जे चित्र दिलेलं आहे इथं एक लेडीज आहे, स्त्री आहे, ती आपली स्कूटी चालवते आहे का नाही, स्कूटर चालवते ती. आणि तिथं काय लिहिलं की नंतर कोणती क्रिया करते? मला सांगा, पहिल्या चित्रात ती काय करते? हा, पहिल्या चित्रात ती काय करते? हेल्मेट घालते. आणि नंतरच्या चित्रात काय करते? गाडी चालवते. मग आता नंतर कोणती झाली क्रिया? कोणती झाली? गाडी चालवायची. मग आपल्याला काय करणार आहे? गाडी चालवायच्या डब्याच्या खाली काय करावं लागणार आहे? टीक करायची, समजा बरोबरची खूण करायची. काय करायची? बरोबरची खूण. समजलं तुम्हाला? मग पहिल्या आणि दुसऱ्या पानावर जे आपले हे आहे पहा, कोंबडा कुठे आहे? तर पहिले जाड खांबावर आहे, आहे का नाही? नंतर तो ठेंगण्या खांबावर उडी मारली त्यानं, नंतर तो लांब ओडक्याच्या पाठीमागं दडून बसला, आहे का नाही? हे झालं जाड लांब आखूड. आणि आणि पुढचं जे चित्र आहे आधी नंतर, त्या मुलांना आधी काय केलं? ब्रशला पेस्ट लावले, हा, आणि नंतर काय केलं? दात घासले. तसंच खालची जी लेडीज आहे, स्त्री आहे, तर तिनं काय केलं? आधी हेल्मेट घातलं आणि नंतर काय केली ती? हा, नंतर काय झाली? गाडी चालवली. शाबास. ठीक आहे, समजलं तुम्हाला आता? ठीक आहे. आता पहा, तसंच आता दुसरं एक चित्र आहे, हा, तिथं काय जवळ आणि दूर, जवळ आणि दूर. आता पहा, एक शाळा आहे आणि दोन मुलं काय करतायत? शाळेकडे जात आहेत. दोन मुलं काय करतात? शाळेकडं जातात. मग आता इथं काय विचारलं बघा, चित्र बघ आणि शाळेपासून कोण जवळ आहे त्या जवळील चित्र रंगव. मग जवळ कोणतं आहे? हा, हिरव्या रंगाचं ज्यानं दप्तर घातलेलं आहे पाठीमध्ये तो कसा आहे? जवळ आहे. मग त्याच्या जवळचा जो डब्बा आहे की नाही हा, तो काय करायचा? रंगवायचा. तो काय करायचा? रंगवायचा. कळलं? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता दुसरं जे चित्र आहे खाली, त्याच्या खाली आहे दोन कावळे दिलेले आहेत. एक कसा कावळा आहे? एक मोठा आहे आणि एक कसा आहे? छोटा. आणि त्या दोघांच्या मध्ये एक भांड आहे पाण्याचं, आहे का नाही? मला सांगा, तिथं काय लिहिलेलं आहे की चित्र बघ आणि पाण्याच्या भांड्यापासून दूर असणाऱ्या कावळ्याच्या चित्राखालील चित्र काय करायचं? रंगवायचं. आता ह्या भांड्यापासून दूर कोणता आहे रे कावळा? छोटा कावळा, बरोबर. कोणता कावळा आहे दूर? छोटा कावळा दूर आहे. कोणता आहे? छोटा. मग आपल्याला काय करावं लागणार आहे? छोट्या कावळ्याचं ज्या खालचं जे डब्बा आहे तो काय करायचा? रंगवायचा. आपल्या जवळच्या पेन्सिलनं किंवा रंग असेल तर त्या रंगाने काय करायचं? तो रंगवायचा. ठीक आहे, कळलं तुम्हाला? बघा, जवळ कोणतं दूर कोणतं हे तुम्हाला आता काय झालेलं आहे? चांगलं कळालेलं आहे. ठीक आहे. मग.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.